Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो,
हॅलो,
हा दिलं का?
कोण बोलतं?
भैयासाहेब प्रल्हाद मरकड बोलतो गोंदीवरून.
हां बोला.
भैयासाहेब, तुम्ही ते बल्लाळ आणला वाळूसाठी, ते बलात्कारला करायला लागला ना भैयावर, त्याची चौकशी करा ना तुम्ही आता.
हां, काय झालं?
तो चौकशी करा. तो सुट्टेर गेला, एका भैयाशी तिने संबंध होते त्याचे, ओपन झालं, सुट्टेर गेलाय त्यो. पोलीस कर्मचाऱ्याची बायको आहे, त्याचं लफडं होतं त्याच्यासोबत,
कुणाची होते? बरं.
त्याची चौकशी करा.
का?
तुम्ही लोकाला आणलं पण तो सर्वसामान्य तुमच्यामुळं अन्याय करायला लागला ना.
हॅलो हॅलो.
एका हॅलो, एका गरीब पेशे डोमलगावचा कारखान्याचा माणूस मास्तर, त्याला एवढं मारलं एक शिक्षकाला, दोन बायका सांभाळतो का म्हणून, आणि यांनी दोन बायका सांभाळल्या ना, याची बायको सांभाळली, दुसऱ्या कर्मचाऱ्याची बायको सांभाळली ना.
हां हां. नाही काय म्हणजे ते तिचं तिचं कंप्लेन आहे का काही?
अहो कंप्लेन नाही, पण हे ओपन कसं येईन? तुम्ही बलात्कारी लोक आणायला लागले गोंदी सारख्या ठिकाणी भैयासाहेब.
अरे बाबा, प्रॉब्लेम आपल्याला काही कपाळावर लिहिलेलं असतं का कोणाच्या?
हा, अहो मग लिहिलेलं आहे, तुम्ही त्याला आणा ना ओपनला, त्याला घ्या ना, एस पी ला बोलून घेऊन बोला ना तुम्ही. तुम्ही सर्वसामान्याला मारायला लागले का?
मला एवढं सांगा की त्या संबंधित महिलेचं क तक्रार आहे का काही?
हा, तक्रार तर येणारच ना तिची, तक्रार येणार नाही आहे तिची, पण येईन ना. आपण असं जर अधिकाऱ्यांनी जर लफडं केलं तर आमच्यासारखे सर्वसामान्य काय करतं?
नाही हे कशा नाही नाही कसं तुम तुम्हाला कसं कळतं किंवा अजून कुणाला कसं कळतं?
बरं, मला काय म्हणायचं,
काय झालं तिथं?
बाबासाहेब समा तुम्ही समर्थन करता त्या गोष्टीचं, आम्हाला कळलंय. मी देतो ना, नाही मी ग्रुपच टाकून देतो डायरेक्ट, समर्थन करतो राजेश टोपे आरोग्यमंत्री, मी टाकून देतो ना.
अरे समर्थनचं नाही प्रश्न. अरे समर्थनाचा विषय नसतो रे बाबा.
प्रल्हाद मरकड आहे, मी वडी गोदरी ते तुम्हाला भेटायला कुठे येऊ सांगा?
मला भेटायला जालन्याला ये.
जालन्याला येतो मी, पण तुम्ही ह्या गोष्टीचा छडा लावताल का?
ठीक आहे, लावतो लावतो.
तुम्ही छडा लावा ह्या गोष्टीचा कारवाई. अरे अरे फक्त आपल्या आपण हिंदू धर्माचे भैयासाहेब, हिंदू धर्मात कलंक लागायला लागला.
ठीक आहे
तुम्ही अधिकारी आणला बलात्कारी, माधुरचोर अधिकारी आणला तुम्ही येऊ.
ठीक आहे ना, मला येऊन सांग काय असेल तर आपण त्याची चौकशी करू.
तुम्ही भैयासाहेब, तुम्ही जर याच्यावर कारवाई, भैयासाहेब हे तुम्ही आणलेला, मग तुम्ही याच्यावर कारवाई नाही केली, तुम्हाला हे जड जाणार आहे.
चौकशी करू
गोळी थोडी गेलेली आहे अडीच हजारावरून. मी हे प्रकरण लय लांब येणार आहे भैयासाहेब, जीव गेलं तरी चालेल,
चौकशी करू चौकशी करू
चौकशी करावंच लागेल भैयासाहेब. याला कारणीभूत तुम्ही आहे. तुमची सभा उधळून लावणार होतो मी शरद पवारची कारखान्यावरली, या हरामखोरांनी मला आत टाकलं.
चौकशी करू.
मी माझ्या बापाचं कर्ज माफ, माझं बापाचं कर्ज माफ नाही झालं फडणवीसच्या काळात, या ठाकरेच्या काळात.
कशामुळे तुझं काय त्याचं भांडण आहे बाबा?
मी भाजपला मतदान केलं, नंतर त्या हिकमत उढाणला मतदान केलं. चुकी केली का मी? तुम्ही कामाचे माणसं नव्हते. मी मनोज काकाच्या जवळचा माणूस आहे. तुम्ही मला पंधरा लाख रुपये द्यायला लागले होते नरसिंह नरसिंह मंगल कार्यालयात. मी घेणारा माणूस नाही, मी स्वाभिमानी माणूस आहे. दोनशे रुपये रोज कमिणारा माणूस आहे.
नाही प्रॉब्लेम काय पण प्रॉब्लेम काय तुझं काय बाबा त्यांचं त्याचं
माझा प्रॉब्लेम असा आहे, हा हरामखोर माणूस आहे. मी सहकार मंत्र्याला निवेदन द्यायला आलो होतो कारखान्यावर.
हां, मग?
त्या माणसाने मला भेटून नाही दिलं. तिथं जो एक माणूस उड्या मारला का त्याला नेलं का तुम्ही? तो माणूस पण मी तयार केलेला होता.
हं.
मला एक दिवसभर आतमध्ये टाकलं त्यांनी. मी जालन्याला येतो, भेट कुठं होईल मला सांगा आता तुम्ही. मी या गोष्टीचं आणि मी मी तुमच्या नावाने आत्महत्या करीन.
जालन्याला या.
राजेश टोपेमुळं माझं कर्ज माफ नाही झालं, मी तुमच्या नावाने करीन. तुम्ही छडा नाही लावला तर
अरे माझा काय संबंध आहे? येडा झाला का काय तू?
मग कसं काय संबंध नाही? हे असले अधिकारी आणता काय बलात्कारी लोकांच्या बाया धावायला आणल्या.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बोल.
दया साहेब, हे तुम्हाला करावं लागेल. मी तुमच्या नावाने अर्ज देणार आहे एस पी कड, तुमच्याकडे आयुष्य.
ठीक आहे, ठीक आहे, बोल. नंतर बोल मला येऊन.
तुम्ही या, मी तिथे येतो, जालन्याला येतो मी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.